जे आमचं चार नंबर कार्यालय आहे यामध्ये काही माहिती मिळाली होती की मोठ्या प्रमाणावर एजंट या ठिकाणी काम करतात <laughs> आणि एजंटच्या माध्यमातून वीस हजार दहा हजार दा, आठ हजार जसे रजिस्ट्री आहे तेवढे पैसे घेऊन या ठिकाणी वरचे पैसे घेतात ऑनलाईन तर आपले रजिस्ट्री आहे सी सी टी व्ही सर्व्हिलन्स नाही आहे कागदपत्रामध्ये काही तुट्या आहे का हे करता मी आलो आहे एक दोन तुट्या आहेत तपासू आणि योग्य कारवाई करू जे पोलिसांना पैसे मिळाले ते पोलिसांना बोलवलं आहे ते पैसे चेक करा कुणाचे त्यांचा पण पैसे ते आम्ही आता तर उद्याच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आम्ही या ठिकाणी तुकडे बंदी कायद्याबद्दलचाही जो निर्णय घेतणार आहोत त्यामुळे मोठ्या प्रमाणावर आता लोकांच्या रजिस्टर लागतील आणि लोकांना जो त्रास आहे तो दूर होणार आता पोलीस पहिले चेक करतील पैसे कुणाचे आणि कागदपत्र आमचे अधिकारी चेक करतात आहे माझ्यासोबत जे जेडीआर आले जिल्हा निबंधक आले आहेत काही कागदपत्र चुका असेल तर कारवाई करू मोठ्या प्रमाणामध्ये दलाला दलालाची सुडसुडाट शुड़ आहे म्हणूनच तक्रारी आहे ते आता चेक करतोय आमचे पोलीस चेक करतील कोण कोण दलाल या ठिकाणी आहे आणि दलालाच्या सुडसुडाट शुड़